नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲक्टिव्ह फार्मर यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर मी इन्फ्लुएन्सर आहे. त्याचबरोबर मी स्वतः कांदा उत्पादक शेतकरी आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी माझ्या कांदा पीक घेत असताना मी अनेक औषधांचा वापर करतो. त्याचबरोबर मी स्प्रेडर, स्टिकर जे असतं त्याचाही वापर करत असतो. पण मग मी कोणत्या स्टिकर स्प्रेडरचा वापर करतो, तर मी करतो हे APSA eighty, हे ॲमवेचं जे कृषी प्रॉडक्ट आहे त्याचा वापर मी करतोय. तर या APSA eighty आपण का वापर करावा, ते कुठे मिळणार हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, चला जाणून घेऊया आपण की APSA eighty काय काय फायदे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, APSA eighty मुळे उत्पादन वाढण्यास मदत होते, पिकावर केलेली फवारणी पसरवण्यास व जास्त काळ टिकवण्यास मदत होते. त्याच्यानंतर हे ॲक्टिवेटर देखील आहे, आपली कीटकनाशक, बुरशीनाशक आणि तणनाशकची कार्यक्षमता वाढवते. त्याशिवाय आपले जे काही औषधं पावडर आणि तेलयुक्त असतात, पॉलिमर टाईपचे असतात, तर ते औषधं पाण्यात विरघळण्यास मदत करते. पाण्याला जमिनीत तीस सेंटीमीटर ते दीड फूट खोलपर्यंत नेण्यास मदत करते. मातीची ओल असेल, जमिनीचा भुसभुशीतपणा असेल तो टिकून ठेवण्यास मदत करते, म्हणजे सिंचनास आपल्याला मदत होते. पाण्याचा निचरा होतो, दलदल कमी होते, पीएच बॅलन्स होतो, त्याचबरोबर मेंटेन पण हा करत असतो. जमिनीमध्ये नियमित वापसा कंडिशन निर्माण करण्यासाठी APSA eighty वापरलं जातं. ते उपकरणे किंवा आपलं जे ठिबक असतं त्याचे जे ब्लॉकेज होत असतात तर ते साफ करण्याचं काम हे APSA eighty करत असतं. बायोडिग्रेडेबल व जैविक अथवा रासायनिक औषधामध्ये वापरण्यास उपयुक्त आहे. सर्व प्रकारच्या शेतीमध्ये म्हणजे फळबागा असेल, भाजीपाला असेल, कंद पिकं असतील यामध्ये वापरण्यास हे योग्य आहे. त्याशिवाय हे जलद इरिगेशन करून वीज आणि आपली मशागतीचा खर्च कमी करते. आता याचा वापर आपण कसा करावा, तर सिंचन करत असताना शंभर लिटर पाणी त्यामध्ये दोनशे मिली APSA eighty प्रति एकर महिन्यातून एकदा सोडायचं आहे आणि ते ठिबक, पाटपाणी अथवा आळवणीद्वारा सोडलं तरी चालू शकतं. आता पाठीवरील जो पंधरा लिटरचा पंप असतो त्यामध्ये पाच मिली APSA eighty घ्यायचं आहे आणि ते आपल्या प्रत्येक फवारणी बरोबर आपल्याला वापरायचं आहे. तणनाशक मध्ये वापरत असताना पंधरा लिटर मध्ये वीस एम एल घ्यायचं आहे आणि पिकांची कापणी काढणी केल्यानंतर माल फ्रेश आणि वजनदार राहण्यासाठी APSA eighty फवारणे फायदेशीर ठरते. उदाहरणार्थ ऊस, द्राक्ष, डाळिंब, कांदा, भाजीपाला इत्यादी पिकामध्ये हे योग्य प्रमाणात वापरल्याने आपल्याला फायदा मिळतो. जर तुम्हाला या APSA eighty ची मागणी करायची असेल किंवा अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही नव्याण्णव तेवीस पस्तीस अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर या नंबरवर जरूर संपर्क साधायचा आहे आणि APSA eighty हे प्रॉडक्ट घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, नक्की माझ्या चॅनलला मी ॲक्टिव्ह फार्मरला भेट द्या, तिथेही तुम्हाला वेगवेगळ्या पिकाबद्दल मी मार्गदर्शन करत असतो. तर चला भेटूया अशाच वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.